मागच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडल तर तिकडे गारपीट देखील झाली आणि पाऊस देखील झाला आणि वार वादळ देखील झालं आणि शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालं तर आता मग आता परत एकदा मी म्हटलं होतं ना आता पुन्हा एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे तर मग हे कधी होणार आहे तर त्या दोघं माझं शेतकऱ्याला विनंती आहे की तुमचं ज्यांच्याकडं तूर असल तूर असल कोणाचा हरभरा काढायला आलेला असल आता मका काढायलेली आलं असल तर त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा अंदाज लक्षात यायचा तर राज्यामध्ये आज आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि येणाऱ्या तीन तारखेला म्हणजे तीन फेब्रुवारीला म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारी दरम्यान राज्यात परत एकदा वातावरण खराब होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा मग ते नेमकं कुठं होणार आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो राज्यात ते वातावरण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्रामध्ये ह्या तीन विभागामध्ये वा राज्यात वातावरण खराब होणार आहे आणि तीन विभागामध्ये सगळीकडे पाऊस पडणार नाही पण तुळक भागात काही ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि मराठवाड्यात देखील काही भागात देखील तुळक भागात येणार आहे सर्वदूर मराठवाड्यात ये ये काही येणार नाही त्याच्यामुळं अंदाज ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पश्चिम महाराष्ट्रात फक्त ढगाळ राहील म्हणून हे देखील पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर निपाणी कर्नाटक तामिळनाडू त्या तंबाखू शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं तंबाखू काढणं चालू ठेवा कारण की तुमच्याकडे काही हे पाऊस येणार नाही ना। हे फक्त पाऊस विदर्भातच येणार आहे मग तुम्हाला एक सांगू इच्छितो हे नेमका पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या काही भागामध्ये येऊ शकतो तर तुम्हाला सांगतो सुरुवातीला आपण बुलढाणा जिल्हा घेऊ बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेकर मेकर तालुका मेकर तालुका त्याच्यानंतर नांदुरा जळगाव खामगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर इकडं अकोट अकोला ह्या परिसरामध्ये तुळक ठिकाणी तीन चार पाचच्या दरम्यान काही भागातच पाऊस येणार नाही सगळीकडे पडणार नाही म्हणून हा अंदाज बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा रिसोडकडं देखील जाईल वाशिमकडं देखील जाईल शिरपूर जैनकडे देखील असणार आहे त्याच्यानंतर ते पाऊस अमरावतीकडं अकोल्याकडं तुळक भागात पडणार आहे त्याच्यानंतर वर्ध्याकडं तुरळक भागात राहील वर्ध्याकडे तुरळक भागात राहीन नागपूरकडे तुरळक भागात राहीन चंद्रपूरकडं निसर्ग थेंब येतील चंद्रपूरकडं यवतमाळ भागामध्ये तुरळक भागामध्ये जिल्ह्यामध्ये कुठंतरी थेंब येतील म्हणून हे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायच्या हिंगोली हिंगोली जिल्ह्यात काही सगळीकडे पडणार नाही काही <Sess> भागातच तुरळक अंशातच थेंब पडतील म्हणून हे लक्षात त्याच्यामुळे काही चिंता हिंगोली जिल्ह्यातल्या करायची लक्ष काही चिंता करायची गरज नाही नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात लातूर जिल्ह्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील तिकडे काही पाऊस येणार नाही त्यामुळे काहीच चिंता करायची गरज नाही परभणी जिल्ह्यात देखील एवढं काय पावसाचा काही फरक पडणार नाही फक्त परभणी जिल्ह्याचा जे इकडला भाग आहे म्हणजे जिंतूर तालुका शेलू तालुका शेलू तालुका ह्या पट्ट्यामध्ये तुळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील सगळीकडे पडणार नाही त्याच्यामुळे परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लागायचा जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन कन्नड जाफराबाद शिंदखेड राजा ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडल्या भागात मात्र थेंब येणार आहेत तिकडल्या शेतकऱ्यांनी मध्ये तिकडल्या जालना जिल्ह्यातल्या त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज जालना दिलं त्या शेतकऱ्यांनी लक्षात यायचा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंबरी फुलंबरी त्या पट्ट्यात कन्नड त्यास त्या पट्ट्यामध्ये गोयजापूर गंगापूर त्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून अंदाज संभाजीनगरच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये मात्र जळगाव जिल्हा येणोंडोर पारोळा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून जळगाव नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा ह्या मालेगाव तालुका ह्याच शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा कारण की नाशिक मालेगाव धुळे या यावल त्या परिसरामध्ये पाऊस येणार आहे तुरळक भागात पडणार आहे सर्व दूर नाही पडणार फक्त एक काहीच जिगाव नाही समजा एखाद्या भागात पाऊस पडला तर दुसऱ्या गावाला निसतं येईल म्हणून ह्या अंधात्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आपण आपला तूर असेल तर तूर झाकून ठेवण्याची तयारी ठेवायची त्याच्यानंतर मका असेल तर मग उघड्या टाकलेली असेल तर ते झाकून ठेवायची वीटभट्टीवा उत्पादकांनी ह्या तीन चार आणि पाच दिवस हे दोन तीन दिवसच वातावरण आहे म्हणून हे लक्षात यायचं त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे ओळू म्हणजे सोलापूर जिल्ह्याकडे निसर्ग ढगाळ वातावरण राहील सांगली जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील कोल्हापूरकडे देखील ढगाळ वातावरण राहील त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे देखील ढगाळ वातावरण नाही म्हणजे तीन दिवस राहील म्हणून तिकडं पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही अहिल्यानगरकडं फक्त नेवासा या राऊरी ह्या पट्ट्यामध्ये शिर्डी राहता ह्या पट्ट्यामध्ये थोडं आभाळ येईल तुरळक ठिकाणी कुठंतरी थेंब येतील म्हणून त्या भागातील शेतकऱ्यांनी देखील अंदाज लक्षात घ्यायचा श्रीरामपूर भागातल्या शेतकऱ्यांनी देखील तुरळक ठिकाणी थेंबच येतील सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हे देखील त्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस फक्त मध्य प्रदेशकडं पडत असल्यामुळं मध्य प्रदेश म्हणजे त्या पट्ट्यामध्ये त्या पट्ट्यात गारपीट होत असल्यामुळं काय होणार आहे त्याचा असा आपल्या महाराष्ट्रावर होणार आहे त्याच्यामुळं मध्य प्रदेशचे जे सीमालगतचे जिल्हे येतं मग त्याच्यामध्ये जळगाव जिल्हा झाला नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली नांदोरा घाटाच्या खाली त्याच्यानंतर इकडं परतवाडा अचलपूर दर्यापूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार त्या पावसाचा थोडाफार असर होणार आहे तुळक भागात पडणार आहे सर्वदूर काही पडणार नाही आणि ह्या पावसामध्ये मध्य प्रदेश बुरमपूर तिकडल्या पट्ट्यामध्ये गारपीट होईल म्हणून त्याचा असर थोडाफार तरी आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणी दोन तीन ठिकाणी मात्र गारपीट ह्या तीन चारच्या दरम्यान होईल पण ती कुठं होणार आहे तुम्हाला सांगतो ती देखील विदर्भातल्या म्हणजे जिथं जिथं डोंगराळ भाग आहे त्या भागातच होईल जिथं नदीच्या का कटा नदीच्या कडीचा जिथं भाग असतो तर त्या पट्ट्यामध्येच होईल सगळीकडे होणार नाही त्याच्यामुळे एवढी काही चिंता करायची गरज नाही तुम्हाला एक सांगू इच्छितो मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं गारपीट सगळीकडे होत नसते दरवेळेस गारपीट